आपण पाहत आहोत जनकार्य न्यूज, जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणारं एकमेव न्यूज चॅनल जनकार्य न्यूज.
अश्वघोष आर्ट अँड कल्चरल फाउंडेशनच्या वतीने 14 सप्टेंबर रोजी दसरा चौक येथे देशातील 20 भाषांमध्ये संविधानाचं प्रास्ताविक गीत गाऊन भारतीय संविधानाला अभिवादनाचा उपक्रम. उपक्रमाची नोंद World Book of Record, London या जागतिक मानक संस्थेमध्ये होणार. अश्वघोष आर्ट अँड कल्चरल फाउंडेशनच्या वतीने रविवार दिनांक 14 सप्टेंबर 2025 रोजी सायंकाळी 5 वाजता ऐतिहासिक दसरा चौक मैदान, कोल्हापूर येथे देशभरातील सुमारे 1500 गायक कलाकार भारत देशातील प्रमुख 20 भाषांमध्ये संविधानाचं प्रास्ताविक गीत गाऊन भारतीय संविधानाला अभिवादन करणार आहेत. या उपक्रमाची नोंद World Book of Record, London या जागतिक मानक संस्थेमध्ये होणार आहे. या कार्यक्रमाचे उद्घाटक सामाजिक न्याय विभागाचे केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले यांच्या हस्ते करण्यात येणार असून प्रमुख पाहुणे म्हणून महाराष्ट्राचे सामाजिक न्याय मंत्री संजय शिरसाट, कोल्हापूरचे पालकमंत्री नामदार प्रकाश आबिटकर, खासदार छत्रपती शाहू महाराज, राज्यसभा खासदार धनंजय महाडिक, राज्य नियोजन मंडळाचे अध्यक्ष आमदार राजेश क्षीरसागर तसेच प्रमुख मान्यवर उपस्थित राहणार असल्याची माहिती अश्वघोष आर्ट अँड कल्चरल फाउंडेशनचे अध्यक्ष गायक संगीतकार कबीर नाईकनवरे यांनी पत्रकार परिषदेत दिली. अश्वघोष आर्ट अँड कल्चरल फाउंडेशनचे अध्यक्ष सुप्रसिद्ध गायक संगीतकार कबीर नाईकनवरे यांच्या संकल्पनेतून हा कार्यक्रम साकारत असून गेल्या 3-3.5 वर्षापासून या कार्यक्रमाची तयारी सुरू आहे. महाराष्ट्र, कर्नाटक, गोवा, गुजरात, मध्य प्रदेश यासह इतर विविध राज्यातून कलाकार या कार्यक्रमाशी जोडले गेलेले आहेत. हिंदी, मराठी, इंग्लिश, पाली, संस्कृत, कन्नड, उर्दू, कोकणी, पंजाबी, गुजराती, राजस्थानी, बंगाली, सिंधी, भोजपुरी, आसामी, नेपाळी, तेलुगू, ओडिसी, मैथिली तसेच भारतीय सांकेतिक भाषा अशा भारतातील एकूण 20 भाषांमध्ये सुमधुर संगीतासह संविधानाचे प्रास्ताविक गीत प्रत्येकी 75 गायकाकडून गायले जाणार आहे. देशभरातून लहानांपासून वृद्धांपर्यंत गायक कलाकार यामध्ये मोठ्या संख्येने सहभागी होणार आहेत. संविधानाला मानवंदना देणारा अशा प्रकारचा हा पहिलाच कार्यक्रम कोल्हापूरमध्ये होत असल्याने हा कार्यक्रम पाहण्यासाठी देशभरातून नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित राहतील. या कार्यक्रमाचे मुख्य निमंत्रक हौसाई बंडू आठवले चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष सतीश माळगे आहेत. सोबतच रयत विद्यार्थी विचार मंच पुणे यासह महाराष्ट्रातील आणखी काही नामांकित संस्थांचा सहभाग या भव्यदिव्य कार्यक्रमामध्ये असणार असल्याचे पत्रकार परिषदेत बोलताना कबीर नाईकनवरे यांनी सांगितले. या पत्रकार परिषदेला अश्वघोष आर्ट अँड कल्चरल फाउंडेशनचे चेअरमन प्राध्यापक आनंद भोजने, निमंत्रक सतीश माळगे, संजय जिरगे, कुंडलिक कांबळे, बटू भामटेकर, सलमान मौलवी, प्रवीण आजरेकर आदी उपस्थित होते. जनकार्य न्यूजसाठी प्रतिनिधी राजेंद्र समुद्रे.
करण्यासाठी त्यांचं या ठिकाणी पाठबळ आम्हाला लाभत आहे. सोबतच रयत विद्यार्थी विचार मंच पुणे यांनी या कार्यक्रमाला या ठिकाणी सहभाग नोंदवलेला आहे. त्यांची एक भली मोठी टीम पुण्याहून येते. जसं मी मगाशी म्हणालो की 1,500 गायक, तर हे 1,500 गायक जवळपास महाराष्ट्र, गोवा, कर्नाटक, मध्य प्रदेश, गुजरात अशा देशभरातल्या विविध राज्यातून येत आहेत. आणि जवळपास 3.5-4 वर्षापासून या कार्यक्रमासाठी आमची मेहनत सुरू आहे. जवळपास 20 भाषांसाठी 20 लीडर आणि त्यांच्या अंडर सब लीडर्स अशा पद्धतीनं सिस्टमाइज हा कार्यक्रम आम्ही गेल्या 1.5-2 वर्षापासून याची तयारी करतो. 3.5 वर्षापासून हा कार्यक्रम प्रत्यक्ष याच्यावर काम सुरू झालेलं आहे. अशा पद्धतीचा हा अनोखा कार्यक्रम. या कार्यक्रमाला जास्तीत जास्त लोकांनी उपस्थित राहावं, कारण आपले भारतीय संविधान हा आपल्या देशाचा खऱ्या अर्थानं आत्मा आहे असं म्हणायला हरकत नाही. आणि या संविधानाची खऱ्या अर्थानं या प्रास्ताविकेतून ओळख होणार आहे, कारण आपल्या भारतीय संविधानाची जी प्रास्ताविका आहे ही प्रास्ताविका खऱ्या अर्थानं संविधानाचा आरसा आहे असं म्हटलं जातं. आणि म्हणून प्रास्ताविकेलाच घेऊन आम्ही हा उपक्रम या ठिकाणी राबवत आहोत. आणि आशा आहे की हा उपक्रम जास्तीत जास्त लोकांना खूप आवडेल. जास्तीत जास्त लोक या देशभरातून या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. आणि या कार्यक्रमाची नोंद ही जवळपास सबंध देशभर होईल. कोल्हापूरचं नाव लौकिक यामुळे एका नव्या पद्धतीनं संपूर्ण भारतभरच नव्हे तर जगभर पोहोचणार आहे. आणि अशा पद्धतीच्या कार्यक्रमाला, या कार्यक्रमाची बातमी आपण आपल्या लोकप्रिय दैनिक त्याचबरोबर चॅनल्समध्ये देऊन या कार्यक्रमाला यशस्वी करण्यासाठी आपण या संस्थेला सहकार्य करावं, आम्हा कलाकारांच्या पाठीशी राहावं अशी मी आपणास विनंती करतो.
केंद्र आणि राज्य सरकारच्या मध्ये असलेलं आपलं योगदान किंवा सहाय्य आणि मदत कसली जाते?
आपल्याला या ठिकाणी ज्या यंत्रणा लागत आहेत त्या यंत्रणांसाठी आपल्याला सेंट्रल गव्हर्नमेंटकडून सहाय्य मिळालेलं आहे. त्याचबरोबर आपली सामाजिक न्याय विभाग आणि बार्टी यांच्याकडून सुद्धा आपल्याला या कार्यक्रमासाठी सहकार्य लाभतं. जो काय कार्यक्रमाचा जो भाग आहे त्या संदर्भात जो म्हणजे जो खर्च आहे की बाबा याच्यामध्ये
वर्ल्ड रेकॉर्डचे अधिकारी उपस्थित राहतात.
हो. आणखी महत्त्वाचं म्हणजे या कार्यक्रमाला आपल्या सामाजिक न्याय विभागाचे महाराष्ट्राचे प्रधान सचिव यांनी सुद्धा आम्हाला या ठिकाणी सांगितलेलं आहे की तुम्ही जरूर जरूर या कार्यक्रमाला उपस्थित राहा. हा कार्यक्रम खूप छान आहे, वेगळ्या पद्धतीचा हा कार्यक्रम आहे, त्यामुळे त्यांनी सांगितलेलं आहे.
कार्यक्रमाबद्दल सांगा, असं नाही झालं.
जनकार्य न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.